मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अश्विन उठतो आणि सायलीने दिलेली हॅट बॉक्समध्ये टाकतो. तर तेव्हा अस्मिता, मला सायलीने हे गिफ्ट दिलं होतं पण हे आपण टाकून देऊयात किंवा जाळून टाकूयात असं बोलते आणि तिने मला ही रिंगसुद्धा दिल्या होत्या ते सुद्धा आणून टाकून देऊयात असं बोलते आणि तिच्या हातामधलं गिफ्टसुद्धा बॉक्समध्ये टाकते आणि हे रिंग्स आणायसाठी आतमध्ये जाते. तर तेव्हा तन्वी सगळ्यांना तुमच्याकडे सुद्धा सायलीच्या काही वस्तू असतील ना तर यामध्ये टाका आणि मी हा बॉक्स गार्डनमध्ये नेऊन जाळून टाकणार आहे असं बोलते. तर तेव्हा पूर्णा आजी उठून उभी राहते आणि आपल्या हातामधली शाल बॉक्समध्ये टाकते. तर तेव्हा कल्पनासुद्धा आपल्या हातामधला अल्बम त्याच्यामध्ये टाकून देते. तर तेव्हा प्रतापसुद्धा काही वस्तू बॉक्समध्ये टाकतो. तर तेव्हा अस्मिता परत येते आणि बॉक्समध्ये इयरिंग्स टाकते. तर तेव्हा विमलला वाईट वाटत असतं. तर तेव्हा तन्वी विमलला तुमच्याकडच्या सुद्धा वस्तू असतील ना असं म्हणते. तर तेव्हा तन्वी विमलला तुमच्याकडच्या सुद्धा वस्तू मला द्या असं म्हणते. तर तेव्हा विमल माझ्याकडे काही नाही असं म्हणते. तर तेव्हा तन्वी असं कसं, सायलीने तुम्हाला काही दिलेलं नाही का, हे कसं काय शक्य आहे असं म्हणते. तर तेव्हा विमल तसं नाही, माझ्या अडचणीच्या वेळेला सायलीताईने मला 6000 रुपये दिले होते पण त्या नोटा नाहीत माझ्याकडे आणि जर त्या असत्या ना तर त्यासुद्धा तुम्ही जाळल्या असत्या का असं विचारते. तर तेव्हा तन्वी उगीच काहीसुद्धा बोलू नका आणि इथं आपण सायलीने कोणाला कशा मदत केल्या याच्यासाठी जमलेलो नाही, त्यांच्या आठवणी नाहीशा व्हाव्यात या बघत आहे आपण असं म्हणते. आणि सायलीने किचनमध्ये काय काय आणलं होतं असं विचारते. तर तेव्हा विमल सायलीने जायच्या अगोदर भाज्या आणल्या होत्या त्या फ्रीजमध्ये आहेत तशाच त्या देऊ का असं विचारते. तर तेव्हा तन्वी घेऊन या बरं होईल असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी त्या भाज्यासुद्धा जाळणार आहेस का तू असं विचारते. तर तेव्हा तन्वी तसं नाही, आपण एका गरजूला देऊयात पण आपल्या घरामध्ये नको असं सांगते. तर तेव्हा इतक्यात वरून अर्जुन खाली येत असतो. तर तेव्हा कल्पना पूर्णा आजीला तुमच्या नातवाला त्याच्या फोन तन्वीला द्यायला सांगा, त्यामधले फोटो डिलीट करायचे आहेत असं म्हणते. आणि तरच तन्वी म्हणत आहे ना तशा तिच्या आठवणी मिटल्या जातील असं बोलते. आणि विमलला नंतर अर्जुनच्या खोलीमध्ये जा आणि तिकडचे त्या मुलीचे सगळे फोटो घेऊन ये, कारण ते फोटोसुद्धा जाळायला हवेत असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन आपला मोबाईल हातामध्ये घेतो आणि समोर येऊन हे बघा माझ्या फोनमधले सायलीचे फोटो सगळे सिलेक्ट केलेले आहेत मी आणि आता सगळे फोटो मी डिलीट करत आहे असं म्हणून सगळे फोटो सगळ्यांच्या समोर डिलीट करून टाकतो. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा अर्जुन आता माझ्या मोबाईलमध्ये सायलीचा एकसुद्धा फोटो नाही असं म्हणतो. आणि विमलला एक काम कर, आमच्या रूममध्ये आमचे काही फ्रेम्स आहेत त्या समोरच आहेत, शिवाय ड्रॉवरमध्ये 1-2 फोटो आहेत सायलीचे आणि ते सुद्धा घेऊन ये आणि टाक या बॉक्समध्ये असं म्हणतो.
तर तेव्हा प्रताप व्हेरी गुड असं अर्जुनला म्हणतो आणि अर्जुन तू हे जे काही स्वीकारलं आहेस ना हे तुझ्या भवितव्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी खूप चांगलं आहे असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन तुम्हाला कोणी सांगितलं की मी हे स्वीकारलेलं आहे असं म्हणतो आणि मी स्वीकारलेलं नाही डॅड असं बोलतो. आणि कल्पनाला विचार तुझ्या या लाडक्या तन्वीला फोनमधले फोटो डिलीट करता येतात पण मनामधल्या आठवणी त्या तर परमनंट आहेत ना, त्या कशा डिलीट करशील तू असं म्हणतो. तर तेव्हा सर्वजण गप्प होतात. तर तेव्हा अर्जुन हसू लागतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे सायली कुसुमसाठी चहा घेऊन येते. तर तेव्हा कुसुम ठेव तिकडं असं तिला म्हणते आणि नंतर तूच पिऊन घे, मला जरा उशीर होत आहे, मी निघते असं म्हणून मोबाईल तिथंच विसरते आणि बाहेर जात असते आणि मला स्वयंपाकाचं काम आलेलं आहे असं म्हणून गडबडीने तिथून निघून जाते. तर तेव्हा सायली कुसुमताईला नवीन काम मिळालेलं आहे आणि तरीसुद्धा तिने मला नेहमीसारखं लगेच का नाही सांगितलं आणि त्यामध्ये आज कोर्टातसुद्धा जायचं आहे ना, तरीसुद्धा एवढ्या घाईने कुठं गेली आहे ही असं म्हणत असते. तर इकडे चैतन्य फोन घेतो आणि कुसुमच्या मोबाईलवरती फोन लावतो. तर तेव्हा सायली फोन बघते आणि चैतन्याचा फोन बघून हे कुसुमताईंना का फोन करत आहेत असं म्हणू लागते आणि फोन उचलते. तर इकडून चैतन्य कुसुमताई कुठं आहे तुम्ही आणि तुम्ही सांगितलेल्या चहाच्या स्टॉलवरती मी आलेलो आहे ना, किती वेळात येत आहे तुम्ही असं बोलू लागतो. तर तेव्हा सायली काही न बोलता फोन कट करते आणि तिला धक्काच बसतो. तर इतक्यात इकडून कुसुम धावत येते आणि पडत असते. तर तेव्हा चैतन्य तिला सावकाश या असं म्हणून पकडतो आणि काय झालं असं विचारू लागतो. तर तेव्हा कुसुमला खूप दम लागलेला असतो. तर तेव्हा कुसुम अचानकपणे सायलीचं अर्जुनवरती प्रेम आहे असं सांगून टाकते. तर तेव्हा चैतन्य काय म्हणाला तुम्ही परत एकदा सांगा असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम खूप दिवस झालं आमच्या सायलीचं तुमच्या अर्जुनवरती प्रेम आहे असं सांगते. तर तेव्हा चैतन्य हसूच लागतो आणि वेडा होतो आणि काय वेडेपणा आहे हा, खूप दिवस प्रेम होतो ना, तर मग अर्जुनला का नाही सांगितलं असं विचारतो. तर तेव्हा कुसुम चांगला प्रश्न आहे हा तुमचा आणि हा प्रश्न तुमच्या मित्राला जाऊन विचारा, एवढा गोंधळ झालाच नसता, सायलीला मधुभाऊंना दुखवायचं नाही म्हणून ती काही बोलत नाही असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य मी अर्जुनला किती दिवस झालं सांगितलं की सायली वहिनींना I love you म्हणून टाक, पण तो ऐकतच नाही असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम मी सुद्धा सायलीला सांगून टाकलं आहे पण ती शब्द वापरायच्या अगोदर वेगवेगळ्या युक्त्याच वापरत बसलेली आहे. कधी कधी ते प्रेमगीत गाऊन दाखवलं, मग त्या अर्जुनला हिरवा रंग आवडतो म्हणून अर्जुनसाठी हिरवी थालीपीठं सुद्धा केली असं सांगते. तर तेव्हा चैतन्य ती हिरवी थालीपीठं त्यासाठी होती का असं म्हणून डोक्याला हातच लावतो आणि अर्जुनला हिरवा रंग आवडतो असं त्याने सायली वहिनींना सांगितलं होतं, जेणेकरून सायली वहिनी हिरवी साडी नेसून येईल, मग त्याला कळेल की तिचं त्याच्यावरती प्रेम आहे असं म्हणतो. पण सायली वहिनी साडीच नाही नेसून आली असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम ती कशी काय नेसणार, कारण ती हिरवी साडी पदरावरती विणली होती, काय वेडेपणा आहे हा असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य हसू लागतो आणि खरंच काय वेडेपणा करत राहिले ते दोघे असं म्हणतो. आणि कुसुमला, कुसुमताई प्रेमात पडलेल्या सगळ्या जोडप्यांचं असंच होत असेल का असं विचारतो. तर तेव्हा कुसुम मला नाही माहिती, पण हे दोघे जगावेगळे आहेत, काही जोडपे आंधळी असतात प्रेमामध्ये, पण हे जोडपं मुकं आहे असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य अजून हसू लागतो. तर तेव्हा कुसुम हसत काय आहे, एकमेकांच्या प्रेमात मुके आहेत ते बोलतच नाहीत काही असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य मग झालं आता, त्या दोघांना बोलता येत नाही ना, आपल्याला तर येत आहे ना असं म्हणतो. आणि कुसुमताई thank you, मी आता लगेच अर्जुनकडे जातो आणि त्याला लगेच सांगतो तुझ्यावरती प्रेम आहे सायली वहिनीचं, विषयच संपवतो असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम तुम्हा पुरुषांना प्रेमामधलं काही कळत नाही हेच खरं आहे असं म्हणते. आणि तुम्ही कोणाच्या तरी प्रेमात पडला आणि त्या भावना तुमच्या प्रेयसीला कोणी तिसऱ्याने सांगितल्या हे चालणार आहे का तुम्हाला असं विचारते. तर तेव्हा चैतन्य नाही असं म्हणतो आणि प्रेमाचं कन्फेशन हा फार मौल्यवान क्षण असतो, तो त्या जोडप्यामध्येच व्हायला पाहिजे असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम मग सायलीच्या भावना अर्जुनला सांगायला तुरु तुरु कुठे निघालात असं म्हणते आणि त्या तिने सांगायला हव्यात असं बोलू लागते. तर तेव्हा चैतन्य मग आपण काय करायचं, नुसतं हातावरती घडी घालून त्यांचा त्रास बघत राहायचा का असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम असं नाही, आपण त्यांना किनाऱ्यावरती न्यायचं आणि त्यांना ढकलून देऊन आपण किनाऱ्यावरती उभा राहायचं, ते असे हातपाय मारून एकमेकांच्या जवळ येतील असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य म्हणजे अशा सिच्युएशन क्रिएट करायच्या ज्याने ते दोघं एकत्र येतील असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम पण सायलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मधुभाऊंना वळसा घालून जातो हे अर्जुनला पटवायला हवं असं म्हणते. आणि अजून एक आहे, आपण दोघं त्यांना एकत्र आणायचा प्रयत्न करत आहे हे सायलीला आता तरी कळता कामा नये, कारण ती मधुभाऊंचा विचार करणार आणि मला गप्प बसवणार असं बोलते. तर तेव्हा चैतन्य ठीक आहे असं म्हणतो आणि कुसुम आणि चैतन्यचा सायली आणि अर्जुनला एकत्र आणण्याचं मिशन #अर्जुन असं म्हणतो आणि हसू लागतो. तर इतक्यात सायली तिथं येते आणि ते दोघे हसत असताना बघते. तर तेव्हा सायलीला बघितल्यानंतर ते दोघे घाबरून जातात. तर तेव्हा सायली त्यांच्याजवळ येते आणि कुसुमला, कुसुमताई तुम्ही दोघे इथे कसं काय भेटलात ते सुद्धा अगोदर ठरवून असं विचारते. तर तेव्हा कुसुम गडबडून जाते. तर तेव्हा सायली, तू फोन घरी विसरली होतीस त्यावेळी चैतन्य भाऊजींचा फोन आला आणि तो मी घेतल्यानंतर मला कळालं असं सांगते.
तर तेव्हा चैतन्य, मी कुसुमताईंना याच्यासाठी फोन करत होतो कारण तुझी काळजी वाटत होती सायली वहिनी, खूपच काळजी वाटत होती. अर्जुन खरं तर कुसुमताईंना फोन करणार होता पण मधुभाऊंच्या समोर त्यांना बोलता आलं नसतं, म्हणून अर्जुन मला म्हणाला तू स्वतः जाऊन भेटून ये, त्यासाठी भेटलो मी असं सांगतो. आणि कशा आहात तुम्ही असं विचारतो. तर तेव्हा सायली कसे आहेत ते असं विचारते. तर तेव्हा चैतन्य तुझी आठवण काढत आहेत असं सांगतो. तर तेव्हा सायली त्यांना सांग माझी काळजी नका करू असं बोलते. तर तेव्हा चैतन्य सायली वहिनी मला माहिती आहे तुझं अर्जुनवरती असं म्हणून थांबतो आणि परत शब्द बदलून सरांची काळजी वाटत आहे तुला असं म्हणतो आणि तू काळजी नको करूस मी आहे असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम सायलीला तू हो पुढे, माझं काम झालं आहे मी येतेच असं म्हणते. तर तेव्हा कुसुम पण तू स्वयंपाकाच्या कामासाठी कोणाला तरी भेटायला जाणार होतीस ना असं विचारते. तर तेव्हा कुसुम हो असं म्हणते आणि मी भेटले त्यांना ते काम होईल, तू हो पुढे मी येते असं म्हणते. तर तेव्हा सायली चैतन्याला सांगते आणि तिथून निघून जाते. तर इकडे घरी आल्यानंतर मधुभाऊ सायलीला कुठं गेली होतीस तू असं ओरडून विचारतात. तर तेव्हा कुसुमसुद्धा तिथं येते आणि आम्ही दोघी मंदिरामध्ये गेलो होतो असं खोटं सांगते. तर तेव्हा मधुभाऊ ठीक आहे, कोर्टात जायचं आहे ना, त्यापूर्वी मंदिरात जाऊन आलीस ते बरं झालं असं म्हणतात. तर तेव्हा सायली मी तोंड धुवून येते मग आपण जाऊयात असं म्हणत असते. तर तेव्हा मधुभाऊ आम्ही दोघे जात आहोत ना, तुला येण्याची काही गरज नाही असं बोलतात. तर तेव्हा सायली असं कसं, तुमच्या कोर्टाची एकही तारीख मी कधीसुद्धा चुकवली नाही असं बोलते. तर तेव्हा मधुभाऊ त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आता मला माहिती आहे अर्जुन सुभेदारकडून मी माझी केस काढून घेतली असली तरीसुद्धा तो कोर्टात नक्की येणार आणि तिथे तू न आलेलंच बरं आहे असं म्हणतात. तर तेव्हा सायली पण मधुभाऊ त्या जोशी वकिलावरती माझा विश्वास नाही असं म्हणते आणि ते तुमची केस नीट लढतील का नाही हे मला बघायला हवं ना असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ काहीसुद्धा गरज नाही असं ओरडतात आणि तो अर्जुन सुभेदार जिथे असेल ना तेथे तू न गेलेली बरी आहे असं म्हणतात आणि कुसुमला कुलूप कुठं आहे असं विचारतात. तर तेव्हा कुसुम मागे कपाटावरती आहे असं सांगते आणि मधुभाऊ तुम्ही कुलूप का लावत आहे असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ तू चल वेळ काढू नकोस असं म्हणतात आणि कुसुमला बाहेर घेऊन चक्क बाहेरून कुलूप लावतात. तर तेव्हा कुसुम मधुभाऊ तुम्ही हे काय करत आहे, तिचा कोंडमारा करू नका असं म्हणते. तर तेव्हा सायली आतमधून मधुभाऊ तिथे गेल्यानंतर मी कोणालासुद्धा भेटणार नाही, फक्त जोशी कशी केस लढतात ना ते बघणार आहे असं म्हणत असते. तर तेव्हा कुसुम तुम्ही सायलीला असं कोंडून ठेवणार आहात का असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ माझा नाईलाज आहे असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम मधुभाऊ एवढे कठोर वागू नका, मला द्या मी सायलीला सांगते ती घरीच थांबेल, पण असं कुलूप लावू नका तुम्ही असं म्हणते.
तर तेव्हा सायली आतमधून मधुभाऊ थांबा, मला सुद्धा येऊ दे ना तुमच्याबरोबर असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ कुसुमला वेळ घालवू नकोस, तू येणार आहेस का मी निघू असं म्हणतात आणि तिला घेऊन तिथून निघून जातात. तर तेव्हा खिडकीमध्ये जाऊन सायली रडू लागते आणि मधुभाऊ आणि कुसुम तिथून निघून जातात. तर इकडे सर्वजण बसलेले असतात. तर तेव्हा तन्वी मनातल्या मनामध्ये अर्जुन येऊन एक टॉन्ट मारून गेला आणि ही फॅमिली परत सॅड झाली, कसली लोकं आहेत ही सगळी, पण हे घर मीच कसं नॉर्मलला आणते ते यांना दाखवावंच लागणार आहे असं बोलते आणि अचानकपणे मी गाढव बनायला तयार आहे असं म्हणते. तर तेव्हा सर्वजण तिच्याकडे बघू लागतात. तर तेव्हा तन्वी काय झालं, पहिला बोलेल तो गाढव, हाच खेळ खेळत आहे ना आपण असं म्हणते. आणि मी बोलते पण गाढवसुद्धा होते असं म्हणते, पण प्लीज तुम्ही असं शांत नका ना बसू असं म्हणते. तर तेव्हा कल्पना आपण कुठलासुद्धा गेम खेळत नाही पण आताही बोलण्याची इच्छासुद्धा होत नाही असं म्हणते. तर तेव्हा अश्विन ममा तो तन्वीचा जोक होता असं म्हणतो आणि ती बिचारी काहीतरी करून आपल्या सगळ्यांना हसवायचा प्रयत्न करत आहे असं म्हणतो. तर तेव्हा तन्वी ज्या मुलीमुळे तुम्ही इतके उदास झाला आहात ना ती मजेतच असणार आहे असं बोलते. तर इकडे अर्जुन चैतन्याची वाट बघत असतो आणि अजून हा आला का नाही, कोर्टात जायचं आहे, विसरला आहे का तो असं म्हणतो. आणि मिसेस सायली पोचल्यासुद्धा असतील तिकडे, माझी वाट बघत असतील तिथे असं म्हणत असतो. इतक्यात चैतन्य तिथं येतो. तर तेव्हा अर्जुन फायनली तू आला आहेस आणि कुठे होतास तू असं विचारतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुनला हसत मी एका कामासाठी गेलो होतो, महत्त्वाचं काम होतं असं सांगतो. तर तेव्हा अर्जुन आपल्याला कोर्टात जायचं आहे ना, विसरला आहेस का तू, आज केस आहे मधुभाऊंची आणि जोशी आपल्या केसची काय वाट लावतो त्यावर लक्ष ठेवायला पाहिजे ना आपल्याला असं म्हणतो. आणि शिवाय सायलीसुद्धा भेटतील आपल्याला तिकडं असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य तुला तिथे सायली वहिनी भेटेलच पण मधुभाऊसुद्धा भेटतील आणि या गोष्टीचा फायदा करून घे तू असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन मधुभाऊ सध्या तरी आमच्या स्टोरीमध्ये विलनच आहेत असं सांगतो आणि त्यांना भिडून माझं नुकसानच होणार आहे असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुन थोडंसं डोकं लाव असं म्हणतो आणि हिरोईनला पटवायचं असेल तर तिच्या विलनला सुद्धा अगोदर पटवावं लागतं ना, मला मान्य आहे आता तुमच्या लव्ह स्टोरीच्या रस्त्यावरती मधुभाऊ तलवार घेऊन उभे आहेत, पण तू असं काहीतरी कर की त्या तलवार सोडून फेकून देतील, कारण बाप खुश तर मुलगीसुद्धा खुश असं बोलतो. तर तेव्हा अर्जुन म्हणजे आता मला मधुभाऊंचा फेवरेट व्हावं लागेल असं म्हणतो आणि तू मला हिमालय मेल्ट करायला सांग असं म्हणतो आणि मी करेन ते, पण मधुभाऊंना कसं काय मेल्ट करायचं असं बोलतो.
तर त्यावर चैतन्य ते कसं करायचं आहे ना ते तुझं तू बघ, कारण जोपर्यंत मधुभाऊंचा तुझ्यावरती राग आहे ना तोपर्यंत मला नाही वाटत सायली वहिनी तुझ्याबरोबर नॉर्मल बोलेल आणि प्रपोजलचं उत्तर देणं तर लांबच असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन मधुभाऊंना आता कोर्टामध्ये भेटायचं आहे या विचारानेच माझ्या पोटात गोळा आलेला आहे असं म्हणतो आणि मला माहिती आहे आज पण मधुभाऊ सगळ्यांच्या समोर नीट बोलणार नाहीत माझ्याशी असं म्हणतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये कुसुम चैतन्यला घराची किल्ली देते आणि सायली तिथं आहे, तुम्ही अर्जुनला द्या आणि त्याला तिथे जायला सांगा असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य ती किल्ली घेऊन अर्जुनला देतो आणि ही कुसुमताईंच्या घराची किल्ली आहे, तिथं सायली वहिनी एकटी आहे, तू तिथे जा, दार उघड आणि तिच्याशी बोल, मधुभाऊ खूप वेळ कोर्टामध्येच असतील, तुला पोटभर वेळ मिळेल, धर पटकन जा असं म्हणतो. आणि तू जा आणि सायली वहिनीला सरळ सरळ विचार की बस स्टँडवरती तिने काहीच उत्तर का दिले नाही, धर पटकन जा असं म्हणतो. तर इकडे सायली फोटो बघत त्याच्यामध्ये हरवून गेलेली असते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.